वाल्मिक कराड यांच्या विरोधात राजकीय द्वेषातून दाखल झालेला गुन्हा मागे घ्या. मयुरी बांगर यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. पोलीस प्रशासन या प्रकरणात तपास करत आहे, त्यांना निर्णय योग्य होऊ द्या. वाल्मिक कराड यांच्या विरोधात राजकीय द्वेषातून गुन्हे दाखल करण्यात आले असून ते तात्काळ मागे घ्यावात या मागणीसाठी मयुरी बांगर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. वाल्मिक कराड यांच्यावर केवळ राजकीय हेतूने आरोप केले जात असून पोलीस तपासात जे काही समोरील त्यानुसारच कारवाई होईल. विनाकारण त्यांना टार्गेट करू नये. कराड हे सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. खूप साऱ्या भगिनी त्यांच्यासाठी आवाज उठवू इच्छितात. मी त्यांचे नेतृत्व करत आहे. बांगर कुटुंबाविषयी जे काही सुरू आहे त्याची चौकशी सुरू आहे. त्या प्रकरणात कोर्टात दाद मागितली आहे. जे काय सत्य आहे ते समोर येईल असं सुद्धा यावेळी मयुरी बांगर यांनी म्हटलंय. नेमके काय म्हणाल्या मयुरी बांगर आपण पाहूया.
गेल्या काही दिवसात बांगर कुटुंबावर खोटे गुन्हे दाखल केल्याचं वेगवेगळ्या आंदोलनामधून म्हटलं जातंय, काय नेमकं?
हां, बांगर कुटुंबाविषयी जे काही झालेलं आहे त्याची चौकशी सुरू आहे. त्याचे जे काही खटले आहेत ते आधीच कोर्टामध्ये सुरू आहेत. जर ते सिद्ध करतील, जर त्याच्या विरोधात ते पुरावे देतील तर त्यांना शिक्षा होईल, ज्यांनी हे सगळं कटकारस्थान केलं आहे. आणि त्यांनी जर पुरावे देऊन निर्दोष मुक्तता झाली तर मला माझ्यासाठी चांगलं आहे, माझी फॅमिली आहे ना ती. हां,
पण या सगळ्यामध्ये अण्णांचं देखील नाव येतं की हे सगळे गुन्हे अण्णांनी दाखल केले अशी चर्चा आहे.
हे बघा, अण्णांनी तर केलं असेल तर त्याची कोर्टामध्ये पुराव्यानिशी त्याच्यातून योग्य मार्ग काढला जाईल. जे खोटे असतील त्यांच्यावर आरोप आणि जे खरे असेल तर सुटका त्यांची.
तुम्ही तुमच्या कुटुंबाची बाजू न घेता आज इथे थेट अण्णांच्या
मी आज अण्णाची भगिनीमधून म्हणून इथं रिप्रेझेंट झालेली आहे. माझी फॅमिली पण आहे, पण मी आज अण्णाच्या वतीनं इथं रिप्रेझेंट झालेली आहे. आमचे आधी कौटुंबिकच संबंध होते, अण्णा आमच्या कुटुंबाचेच भाग आहेत.
या ठिकाणी बसलाय, काय नेमकी मागणी आहे?
अण्णांविरुद्ध जो राजकीय द्वेषातून अण्णांना जो विरोध होतोय तो थांबण्यात यावा. अण्णांवर जो चिखलफेक करण्यात आलेला आहे तो थांबवावा. अण्णांवरील जे खोटे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावेत, ह्याच्यासाठी हे उपोषण आहे.
खंडणीचा गुन्हा त्यांच्यावर दाखल आहे, त्याचबरोबर 302चा जो गुन्हा दाखल झाला आहे त्यांच्यामध्ये देखील त्यांचं नाव जे आहे ते घेण्याचा मागणी होती, कसं बघताय?
त्याची सविस्तर चर्चा सुरू आहे, त्याच्यावर कारवाई केली जाईल जर ते खरं असेल तर. ते सगळं पाहत आहेत आपले पोलीस प्रशासन, ते सगळं बघून घेतील.
मुख्यमंत्र्यांनी मोका लावायचं घोषित केलेले, त्याच्याकडे कसं बघताय?
मी म्हणते ते जे आहे सगळं पोलीस प्रशासन बघून घेतील. जर ते आरोपी असतील तर तुम्ही करा ना. तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तुम्ही विदाऊट पुराव्याशिवाय हे सगळं कसं काय बोलू शकता? अण्णावर कसं काय चिखलफेक करू शकता तुम्ही? खरा खरा हाच चेहरा आहे का अण्णांचा? हाच खरा चेहरा नाही अण्णांचा. अण्णांना खूप समाजकार्य केलेलं आहे, खूप भगिनींचं कल्याण केलंय. माझ्यासारख्या खूप साऱ्या भगिनी अण्णांसाठी आवाज उठवू इच्छिते, त्यांचं नेतृत्व करते मी.
या उपोषणाचं नेमकं स्वरूप कसं असणार आहे? तुम्ही अजून माघार वगैरे घेणार आहात, कसं स्वरूप कसं असेल, किती दिवस चालणार आहे?
जोपर्यंत अण्णांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांनी, अण्णांवर चिखलफेक करणाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई केली जात नाही तोपर्यंत मी हे उपोषणातून माघार घेणार नाही. माझ्या उपोषणाचं स्वरूप असणार आहे, मी इथं उपोषण करते अन्न त्याग करून.